पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रभावी अशा नेतृत्वावर विश्वास ठेवून मनसेचे शहर सरचिटणीस मनोज बोराडे आणि अखिल भारतीय मराठा सेवा संघ प्रणित कामगार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज गायधनी हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहे. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा रविवारी रावसाहेब थोरात सभागृह येथे पार पडणार असून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. दरम्यान दोन हजार नऊ पासून युवक काँग्रेसमध्ये देवळाली विधानसभा प्रमुख म्हणून कार्यरत असलेले बोराडे यांनी सामाजिक आणि राजकीय उपक्रमाद्वारे जनतेमध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. अखिल भारतीय मराठा सेवा संघ प्रणित कामगार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पाच ते दहा हजार कामगारांना संघटनेत जोडले असून सुमारे वीस कंपन्यांमध्ये युनियन स्थापन केली आहे. मराठा आरक्षणासाठी विविध आंदोलने करत त्यांनी समाजासाठी ठोस भूमिका बजावली आहे. दोन हजार आठ पासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात पाऊल ठेवलेल्या गायधनी यांनी कामगार संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी राहून हजारो कामगारांचे प्रश्न देखील मार्गी लावले आहेत. त्यांच्या नेतृत्वात संघटनेने उत्तर महाराष्ट्रात आपली ठोस छाप सोडली आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजपला नाशिक पश्चिम भागात नवचैतन्य मिळणार असून असा विश्वास स्थानिक राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.